नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो पोराव, स्पर्धा परीक्षा हा एक संघर्षाचा खेळ आहे. या खेळामध्ये असा डाव फेकायचा पोराव की छापा पडला तर गुलाल आपला आणि काटा पडला तर अनुभव. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितले काय तर एस एस सी द्वारे घेतल्या जाणारे एम टी एस व हवालदार पदाची ऍड आपल्यासमोर आलेली आहे. जवळपास आठ हजारापेक्षा जास्त पदांची भरती इथे होणार आहे. मग परत आजच्या लेक्चरमध्ये आपण हीच माहिती बघणार आहे की एम टी एस व हवालदार या पदासाठी कोण अर्ज करू शकतं, तसेच यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट पेपरचं स्वरूप काय असेल, पेपर मराठीतून होईल का हिंदीतून होईल का इंग्लिशमधून होईल, या सर्व तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या लेक्चरमध्ये भेटणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, झपा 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 लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे परत तुम्ही जर पोलीस भरतीचा अभ्यास करत असाल आणि पोलीस भरती खाकी वर्दी बघा, आता आपल्यासमोर बघा पोलीस भरतीच्या एक्झामच्या डेट आलेल्या आहेत. आता जेव्हा आपल्यासमोर एक्झाम येऊन ठेपते तेव्हा आपण दोन गोष्टी करतो, एक म्हणजे मॅरेथॉन लेक्चर आणि दुसरं म्हणजे परत सराव पेपर. तर आपण तुमच्यासाठी खाकी वर्दी सराव पेपरचे एक बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये दररोज एक सराव पेपर असतो. आतापर्यंत जवळपास साठ पेक्षा जास्त सराव पेपर अपलोड झालेले आहेत. यामध्ये प्रत्येक विषयाचे मॅरेथॉन लेक्चर आहे. इतिहास पाच सहा तास, भूगोल चार पाच तास, राज्यघटना चार पाच तास, मराठी पाच सहा तास, गणित बुद्धिमत्ता पाच सहा तास असे मॅरेथॉनचे लेक्चर आहे. त्याचे पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे आणि फी फक्त नव्याण्णव रुपये आहेत. ज्या लेकरांनी बॅच अजून घेतली नाही त्यांनी लवकरात लवकर बॅच घेऊन टाका. त्यानंतर लेकरांनो, तुमच्यासाठी खतरनाक अशी आपण सेंट्रलची बॅच सुरू केलेली आहे. एस एस सी द्वारे भरल्या जाणाऱ्या एम टी एस हवालदार, त्यानंतर G D, S S C G D आपण त्याला म्हणतो, railway, C H S L, R P F, A L P या सर्व एक्झामची आपण एक बॅच सुरू केलेली आहे. म्हणजे सेंट्रलची एक्झाम आपण म्हणू शकतो. ओके, या बॅच मध्ये तुम्हाला गणित हा विषय मराठीमधून पण शिकवलेला आहे आणि तेच गणिताचे टॉपिक दुसऱ्या फोल्डरमध्ये तुम्हाला हिंदी मधून सुद्धा शिकवलेले आहेत. म्हणजे मराठीचे पण लेक्चर आहे, हिंदीचे पण लेक्चर आहे, असे जवळपास आठशे लेक्चर तुम्हाला भेटणार आहे, चारशे चारशे अशा पद्धतीने. ओके, तर लेकरांनो सांगायचं तात्पर्य हे की तुम्हाला जर संपूर्ण बॅच मराठीतून पाहिजे असेल तर मराठीतून सुद्धा ही बॅच आपण उपलब्ध केली. बॅचचा कालावधी सहा महिने आहेत. फी फक्त माझ्या वाघाव आणि वाघिनो दोनशे नव्याण्णव रुपये आहेत. ही दोनशे नव्याण्णव फी प्रथम शंभर ऍडमिशन साठी असणार आहे. आज बॅच सुरू झालेली आहे. ज्या लेकरांना बॅच परचेस करायची त्यांनी the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. परत तुमचा एम टी एस हवालदार पदाचा पेपर तुम्हाला शंभर टक्के मार्क्स देऊन जाईल या बॅच मधून, मला खात्री.
आहे. तर लेकरांनो, काही अडचण असेल माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही कॉल करू शकता. त्यानंतर पुराव ही पोलीस भरतीच्या स्पेशल बॅच आपल्याकडे आहे. ओके, मराठी व्याकरणाची पंचेचाळीस दिवसाची बॅच एकशे एकोणपन्नास ला आहे. संपूर्ण गणित बुद्धिमत्ता, तुम्हाला जर वाटत असेल बा तुम्हाला काय तर तुमचा एमटीएस हवालदार या जे पद आहेत यासाठी तुम्हाला गणित हा बुद्धिमत्ता विषय अवघड जातोय, फक्त तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची बॅच पाहिजे असेल तर एकशे एकोणपन्नास रुपयाची बॅच तुम्ही पंचेचाळीस दिवसाची घेऊ शकता. तसेच गणित बुद्धिमत्तेची बारा महिन्याची बॅच फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे, ही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पोलीस भरतीची तीन महिन्याची बॅच तीनशे एक रुपयाला आहे. बॅच कशी परचेस करायची तर आपली त्यासाठी the AK अकॅडमीची तुम्हाला ऍप डाउनलोड करावं लागेल. काही अडचण असेल तर माझा नंबर देतो, डायरेक्ट तुम्ही काय करा मला कॉल करू शकतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज देखील करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, चला मग आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी सर्वात पहिल्यांदा ज्या लेकरांनी अजून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी सर्वांनी the AK academy नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्स मध्ये पिन करून ठेवलेली आहे. जर तिथे नाही सापडली तर माझा नंबर आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा डायरेक्ट टेलिग्रामला the AK academy असं नाव सर्च करा, आपली टेलिग्राम चॅनल येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नेमकं आपल्याला एमटीएस हवालदार या पदाची जी आपली भरती आपल्यासमोर आली यामध्ये नेमकं किती पद आहेत, कोणती पद आहेत हे बघणं गरजेचं आहे. तर लेकरांनो, तसा जर आपण विचार केला तर आठ हजारापेक्षा जास्त पदाची अशी खतरनाक भंपर भरती आहे. आठ हजारापेक्षा जास्त पदे आहेत, यामध्ये चार हजार आठशे सत्याऐंशी पद आहेत. चार हजार आठशे सत्याऐंशी पदे एमटीएस चे आहेत. एमटीएस चे चार हजार आठशे सत्याऐंशी पदे आहेत. तर हवालदार पद किती आहेत तर हवालदारचे तीन हजार चारशे एकोणचाळीस पदे आहेत. ओके, एमटीएस साठी एकूण पदे आहेत चार हजार आठशे सत्याऐंशी, हवालदार साठी तीन हजार चारशे एकोणचाळीस. याचं बायफर्गेशन जे केलेलं आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पीडीएफ दिलेले आहेत. ओके, महत्वाच्या गोष्टी आपण टेलिग्राम चॅनलला देत असतो नेहमी, ते टेलिग्राम चॅनलही सर्वांनी जॉईन करा. ओके, आठ हजारापेक्षा जास्त पदे आहेत. मग आता नेमका अर्ज म्हणजे आपण कधी याला आवेदन करू शकतो, कधी आपण आपला फॉर्म भरू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, काल सत्तावीस जून दोन हजार चोवीस फॉर्म भरण्याची काय झाली बरोबर लिंक सुरू झालेली आहे. ओके, तर ज्या लेकरांना फॉर्म भरायचा त्यांनी एकतीस एक दोन तीन तारखे आपल्या तीस तारखेला या महिन्यात या महिन्यात तीस तारखेला किंवा एक दोन तीन चार तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या. ओके, फॉर्मची शेवटची तारीख काय आहे तर तुम्ही सत्तावीस जून पासून ते एकतीस जुलै पर्यंत अर्ज करू शकता. म्हणजे आपल्याकडे जवळपास एक महिना आपल्या हातामध्ये आहे. ओके, सत्तावीस जून पासून ते एकतीस जुलै पर्यंत, पण लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण पुढे जाऊन काय होतं आपली वेबसाईट बंद पडते. ओके, दहावी आणि बारावीच्या मुलांसाठी बंपर अशी संधी आहे, परंतु ही संधी आपण डावलायची नाही. त्यानंतरला परत लय माझ्या वागाव, तुम्हाला जर पेमेंट करायचं असेल तर पेमेंट करण्याची शेवटची तारीख आहे एक ऑगस्ट. त्यानंतर माझ्या वागाव जर आता आपण पुढली प्रोसेस बघितली तर डेट ऑफ Windows for application form correction and online payment. Okay, म्हणजे जर काही प्रॉब्लेम झाला असेल तर आपल्याकडे त्याची सुद्धा तारीख दिली सोळा आणि सतरा. ओके, पेमेंटमध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल, फॉर्म मध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्यासाठी. त्यानंतरला जर एक्झामचा विचार केला तर आपल्याला दोन टप्प्यामध्ये याची एक्झाम म्हणजे दोन शेड्यूल मध्ये आपली याची एक्झाम होणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगेल. मग ही एक्झाम कधी होईल? ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपली एक्झाम होणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिना म्हटला नाही तरी आपल्या आता चार ते पाच महिने अजून शिल्लक आहेत. त्यामुळे लेकरांना एवढ्या जिद्दीनं एवढ्या चिकाटीनं पेटून उठायचं की या भरतीमध्ये परवा गुलाल आपल्या अंगावर पडलाच पाहिजे. जेव्हा आपण एस एस सी जीडीच्या टायमाला ज्या चुका केल्या त्या चुका आता टाळायच्या आणि तोच अनुभव घेऊन पोराव आता आपण या भरतीमध्ये याच चिकाटीनं, याच जिद्दीनं, याच मेहनतीनं उठून घ्यायचं आणि इतकी मेहनत करायची पट्टी की या वर्षी बाब्या तुझ्या अंगावर बाब्या एमटीएस किंवा हवालदारची वर्दी पडलीच पाहिजे आणि तू हा गुलाल हा उधळलाच पाहिजे. ओके, तर काय म्हटलं, ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आपल्याला एक्झाम द्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा एक्झाम होणार, एक्झाम ही तुमची कॉम्प्युटरवरती होणार आहे, घाबरायचं काम नाही. आता एज लिमिट फॉर्म कोण भरू शकतं? आता आपल्याकडे दोन पद आहे. पहिलं पद म्हणजे एमटीएस. एमटीएस पदासाठी जर आपण विचार केला ओपन कॅटेगरीचा, ओपन आणि ईडब्ल्यूएस. ओके, काही म्हणजे जे इतर कॅटेगरीमध्ये आहेत मागासवर्गीय त्यांना सवलत दिलेली आहे. पहिलं मी तुम्हाला ओपन आणि ईडब्ल्यूएस बाबत महत्वाच्या दोन गोष्टी सांगतो. ओपन आणि ईडब्ल्यूएस या कॅटेगरी जर आपण असाल तर पोरा तुम्ही ए माझ्या वागाव तुम्ही जर एमटीएस पदासाठी जर अर्ज केला असेल तर एमटीएस पदासाठी तुम्हाला वय वर्ष अठरा ते पंचवीस असणं गरजेचं आहे. कोणाचं? हे ओपन कॅटेगरीचं आणि ईडब्ल्यूएस कॅटेगरीचं. मग हवालदार पदासाठी काय आहे? तर हवालदार या पदासाठी तुमचं वय वर्ष, हवालदार या पदासाठी अठरा ते सत्तावीस वय वर्ष असणं गरजेचं आहे. एमटीएस साठी म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत, एमटीएस ओपन आणि ईडब्ल्यूएस फक्त फक्त ओपन आणि ईडब्ल्यूएस च्या मुलांचं सांगतोय, आणि हवालदार पदासाठी अठरा ते सत्तावीस. आता बरोबर जर आपण कॅटेगरीचा विचार केला तर वेगवेगळ्या कॅटेगरीत वेगवेगळी सूट दिलेली आहेत. आता एस सी एस टी कॅटेगरीच्या मुलं मुली जर बघितले तर तुम्ही जर एस सी एस टी कॅटेगरीच्या मुलं जर एमटीएस साठी फॉर्म भरत असेल तर तुम्हाला एमटीएस ला ओपनला पंचवीस वर्ष आहे, एस सी एस टी ला एक्स्ट्रा पाच वर्ष, म्हणजे एस सी एस टी चे मुलं अय पराव एमटीएस साठी तीस वर्षापर्यंत ज्यांची वय असेल ते फॉर्म भरतील. त्यानंतरला जर आपण अय पुराव जर हे एमटीएस साठी पाहिलं, जर हवालदार पदासाठी जर आपण पाहिलं तर अठरा वर्षापासून ते पुराव किती पाच सत्तावीस अधिक पाच बत्तीस वर्षापर्यंत एस सी एस टी चे मुलं फॉर्म भरू शकतात. सत्तावीस ते अठरा ते बत्तीस. ओके, ओबीसी कॅटेगरीचे मुलं, ओबीसी कॅटेगरीचे मुलं जर एमटीएस ला आपण बघितलं, एमटीएस ला एमटीएस साठी ओबीसी कॅटेगरीचे मुलं अठरा वर्षापासून ते पुराव तीन वर्ष एक्स्ट्रा सवलत म्हणजे अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात.
आणि जर हवालदार पदासाठी ओबीसीचे मुले आपण बघितले तर अठरा वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत चालतील हवालदार पदासाठी. त्यानंतरला P W D P W D O B C general P W D दहा वर्ष सवलत आहे म्हणजे पस्तीस वर्षापर्यंत. पीडब्ल्यूडी ओबीसी वाल्यांना तेरा वर्ष सवलत आहे अडतीस वर्षापर्यंत आहे का नाही. पीडब्ल्यूडी एस सी एस टी मुलांना पंधरा वर्ष सवलत आहे, हेही लक्षात ठेवणं आपण गरजेचं आहे. तर ही आपली वयोमर्यादा आहे. पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. आता नेमकं एक्झाम कशी होईल, सर्वात पहिल्यांदा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपली एक्झाम आहे. एक्झाम मध्ये आपले दोन सेशन होणार, म्हणजे दोन पेपर म्हणजे दोन पार्ट मध्ये एक्झाम होणार आहेत. पहिल्या पार्ट मध्ये परवा सेशन नंबर एक मध्ये आपल्याला ए माझ्या वागाव एकशे वीस मार्काच्या पेपरला फेस करायचं आहे. पहिल्या पहिल्या पार्ट मध्ये एकशे वीस मार्काचा पेपर द्यायचा आणि या पेपरमध्ये एक प्रश्न आपल्याला तीन मार्काला असणारे, निगेटिव्ह सिस्टीम नाही, एक प्रश्न तीन मार्काला असणारे. यामध्ये परवा सेशन एक मध्ये गणित हा विषय तुम्हाला असणारे, अजिबात घाबरून जायचं काम नाही. गणिताचे तुम्हाला वीस क्वेश्चन साठ मार्काला असणार आहे, गणिताचे वीस क्वेश्चन साठ मार्काला असणारे आणि रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्तेचे सुद्धा आपल्याला वीस क्वेश्चन साठ मार्काला असणारे. असे गणित आणि बुद्धिमत्ता आपल्याला एकशे वीस मार्काला आहे आणि एकशे वीस मार्काची गणित आणि बुद्धिमत्ता आपण आपल्या ऍप वरती पूर्णपणे बेसिक पासून कव्हर करून घेतले. फक्त तीनशे नव्याण्णव रुपये फी आहे बारा महिन्याची. आणि पूर्ण जर तुम्ही सेंट्रलची बॅच घेतली तर सहा महिन्याची बॅच दोनशे नव्याण्णव ला तुम्हाला एमटीएस हवालदारची भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतील बाबा ह्या बॅच मधून. ओके, ही माझी शंभर टक्के नाही बाबा, एकशे एक टक्के खात्री आहे. त्यानंतर पहिल्या सेशन मध्ये पुराव आपल्याला काय झालंय, साठ मार्काचं गणित आहे, साठ मार्काचं बुद्धिमत्ता, एकशे वीस मार्काचा पेपर आहे. चाळीस क्वेश्चन आहेत, एक क्वेश्चन तीन मार्काला आहे, निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपल्याला पेपर सोडवायचा आहे, परंतु यामध्ये कमीत कमी आपल्याला साठ मार्क्स पडणं गरजेचं फिफ्टी पर्सेंट. त्यानंतर सेशन दुसरं, सेशन दुसऱ्यामध्ये परवा जनरल अवेअरनेस म्हणजे आपण जीके त्याला म्हणतो. जीकेचे पंचवीस प्रश्न आपल्याला पंच्याहत्तर मार्काला आहेत, म्हणजे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे तीन मार्काला एक क्वेश्चन आहे. जनरल अवेअरनेस जीके आपल्याला पंचवीस मार्काला, जीके तुला माहिती आहे पाटील मास्तर म्हणले नाथ खुळा पब्लिक गोळा. ओके, दररोज संध्याकाळी आपण आपल्या याच युट्यूब चॅनलवरती संध्याकाळी साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत अडीच तास दररोज युट्यूबचं लाईव्ह लेक्चर घेत असतो. तेही लेक्चर करत चला जीके स्पेशल युट्यूब वरती याच आपल्या. ओके, पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्काला आहे आणि इंग्लिश ग्रामरचे पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्काला आहे. इंग्लिश ग्रामर अँड कम्पॅरिझन आपल्याला इंग्लिश ग्रामर सुद्धा या एक्झामला असणार आहे. ओके, तुमचं इंग्लिश ग्रामर, तुमचं जीके, तुमचं रिझनिंग, तुमचं त्यानंतरला मॅथमॅटिक्स म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि इंग्लिश ग्रामर हे संपूर्ण आपण आपल्या ऍप वरती कव्हर केलेलं आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तुम्हाला पंच्याहत्तर पंच्याहत्तर दीडशे मार्काचा हा पेपर द्यायचा आहे आणि एकशे वीस मार्काचा हा पेपर द्यायचा आहे. हा दीडशे मार्काचा पेपर तुला पंचेचाळीस मिनिटांमध्ये सोडवायचा आहे.
ओके, तोही मुद्दा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, पॉइंट क्लिअर झाला. असे आपल्याला क्वेश्चन किती असणार आहे? फक्त वीस आणि वीस चाळीस आणि पन्नास नव्वद प्रश्न असणार आहे. आणि आपल्याला टोटल मार्क किती? एकशे वीस आणि दीडशे, दोनशे सत्तर. ओके, हे झाल्यानंतर परवा तुमचं पुढे मैदानी चाचणी असणार आहे हवालदार मुलांसाठी. ओके, यो पेपरचा आपला क्रायटेरिया तुम्हाला समजला. पूर्ण पेपर हा तुमचा मराठी भाषेत होणार आहे. फक्त इंग्लिश ग्रामरचे क्वेश्चन हे इंग्लिश मधून असणार आहे. इंग्लिश ग्रामरचे क्वेश्चन इंग्लिश मधून असतील. हे पंचवीस क्वेश्चन इंग्लिश मधून असतील. गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल अवेअरनेस हे चाळीस आणि पंचवीस पासष्ट क्वेश्चन तुमचे मराठीमधून असणार आहे. हाही पॉइंट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरला अय पुराव, तुम्हाला जर हवालदार पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काही तुमच्या अय पुराव जी शारीरिक पात्रता आहे ती असणं गरजेचं आहे. मग जर मुलांचा विचार केला तर मुलांना अय पुराव मुलांना काय करायचंय? सोळाशे मीटर चालायचंय. वाट अय पोट्याऊ, सोळाशे मीटर तुम्हाला पंधरा मिनिटात मारायचंय. आपलं पोलीस भरतीचं पोरग सोळाशे मीटर पाच मिनिटात मारतं, इकडे तुला पंधरा मिनिटं मोकार चालायचंय. आणि तावडे तुला एक किलोमीटर वीस मिनिटात चालायचं आहे. हे तुम्हाला काय फिजिकल टेस्ट तुमची तिथे होणार आहे. त्यानंतर तुमची बघा अय शारीरिक पात्रता काय तेही गरजेचं आहे. फिजिकल टेस्ट तुम्हाला कळाली म्हणजे शारीरिक चाचणी. शारीरिक पात्रता काय? मुलांसाठी शारीरिक पात्रता फक्त कोणत्या पदासाठी आहे? हवालदार या पदासाठीच असणार आहे. हवालदार या पदासाठीच असणार आहे. मुलांसाठी पुरावा हाईट, मुलांसाठी मेल, मेलचा जर आपण विचार केला तर मेलसाठी पुरावा इथं काय म्हटलं बघा, हाईट एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. मेलसाठी मुलांसाठी हाईट फक्त एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर पुराव तुमची छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. त्यानंतरला जर मुलींचा विचार केला तर मुलींची हाईट एकशे बावन्न सेंटीमीटर असावी आणि मुलींचं वजन हे अठ्ठेचाळीस किलो असावं. अरे पठ्ठ्याव, अठ्ठेचाळीस किलो वजन असणं गरजेचं आहे. तावडे, आणि तुझी हाईट तुला एकशे बावन्न किलो असणं गरजेचं, आपले एकशे बावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. मुलं एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि छाती किती आहे? एक्क्याऐंशी. हे मुलांसाठी टायटल आहेत. ओके, हे तुमचे शारीरिक पात्रता तुमच्या अंगी असणं गरजेचं आहे. ओके, शैक्षणिक पात्रता हवालदार पदासाठी बारावी पास, एमटीएस साठी दहावी पास. तुमचा पूर्ण पेपर हा मराठी भाषेतून होणार आहे. ओके, लवकरच आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती दररोज दुपारी किंवा संध्याकाळी ओके लेक्चर सिरीज सुरू करणार आहे. गणिताची लेक्चर सिरीज आपल्या युट्यूबवर सुरू आहे, ती सर्वांनी बघत चला. ओके, दुपारी बारा ते दोन दोन तास गणित बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण पण असतं, पण गणित बुद्धिमत्ता तुमच्यासाठी गरजेचं आहे, ते लेक्चर तुम्ही करत चला. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या लेकरांना पोलीस भरती खाकी वर्दी सराव पेपरची जॉईन करायची आहेत, अनलिमिटेड सराव पेपर आहे, दररोज एक सराव पेपर आहे, नव्याण्णव रुपये फी बॅच कधी तुम्ही जॉईन करू शकता.
त्यानंतर ही तुम्हाला सेंट्रलची एम टी एस हवालदार, S S C G D, railway, C H S L, R P F, L P या सर्व एक्झामसाठी ही एक सुंदर अशी बॅच आपली दोनशे नव्याण्णव रुपयाची फी आहे. नवीनच बॅच आपण आज सुरू केलेली आहे. शंभर ऍडमिशनला दोनशे नव्याण्णव असणार आहे, त्या पुढील ऍडमिशनला फी वाढणार आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची माझा मोबाईल नंबर इथं त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी डायरेक्ट मला कॉल करू शकतात किंवा आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरतीच्या वेगवेगळ्या बॅचेस आहे. मराठी व्याकरणाची पंचेचाळीस दिवसाची बॅच दोनशे नव्याण्णव आहे. तुम्हाला जर इकडे एम टी एस हवालदार पदासाठी गणित बुद्धिमत्ता विषय पाहिजे असेल स्पेशल, तर गणित बुद्धिमत्तेची बॅच एकशे एकोणपन्नास रुपयाला आहे. कालावधी पंचेचाळीस दिवस आहे. बारा महिन्याची गणित बुद्धिमत्तेची बॅच फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे. पोलीस भरतीची तीन महिन्याची बॅच तीनशे एक रुपयाला आहे. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही मला कॉल करू शकतात. चला भेटूया विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट लेक्चरमध्ये. लवकरच आपण सेंट्रलसाठी युट्यूबला एक तासाचं दररोज डेली लाईव्ह सेशन सुरू करूया. चला, thank you so much, bye bye, take care.